स्पेनमध्ये व्हॅलेन याचं उत्पादन एकरी आणि हेक्टरी हे रेकॉर्ड ब्रेक आहे. कमीत कमी 25 ते 30 टन एकरी आणि हेक्टरी हे साधारण 70 ते 80 टन होतं. त्याची क्वालिटी उत्तम आहे आणि त्याचबरोबर त्याची टेस्ट पण चांगली आहे. त्यामुळे आपल्याकडच्या जमिनीकरता हे क्लायमेट जिकडे जे स्पेनमधलं आहे ते बऱ्याचशा प्रमाणात सूट होणार आहे आणि त्यामुळे इथे 40 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं. त्यामुळे विदर्भात आणि सगळ्या महाराष्ट्रात हे अतिशय लोकप्रिय होऊ शकेल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल.
आपण जी संत्र्याची बाग पाहतात ती आहे स्पेन या देशातील आणि संत्र्याचा हा टँगो वाण आहे. विदर्भातील संत्र्याचे आणि मराठवाड्यातील मोसंबीचे एकरी 10 टनाच्या पुढे उत्पादन निघत नाही, म्हणजे हेक्टरी 25 टन. स्पेन देशात मात्र संत्र्याचे हेक्टरी उत्पादन 60 ते 80 टन येते. स्पेनमधील हा टँगो वाण आणि तेथील उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान भारतात कसे आणता येईल यासाठी केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी साहेब यांच्या पुढाकारानं व सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी नाशिकचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री विलास शिंदे साहेब यांनी स्पेन देशामध्ये एक शेतकऱ्यांची सहल आयोजित केली होती. या सहलीमध्ये महाऑरेंजचे अध्यक्ष श्री श्रीधर ठाकरे व मनोज जवंजाळ, ॲग्रोविजनचे रवी बोरटकर, सुधीर दिवे यांचा पण समावेश होता आणि इतर काही शेतकरी होते. या सहलीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक श्री विठ्ठलराव भोसले हे पण होते. तर स्पेन देशामध्ये संत्र्याचे एवढं उत्पादन काय येतं, तेथे कोणतं तंत्रज्ञानाचा अवलंब केला जातो याचीच माहिती आपण श्री विठ्ठलराव भोसले यांच्याकडून घेणार आहोत. आणि या तंत्रज्ञानाचा फायदा आपल्याकडील संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना कसा देता येईल याची माहिती घेऊ. तुम्ही नुकतीच स्पेन देशाला भेट दिलेली आणि तिथली संत्रा आणि मोसंबीची लागवड पाहिलेली आहे. तर हा जो दौरा होता तो कोणी अरेंज केला होता आणि कशासाठी अरेंज केला होता?
सर, हा दौरा माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या पुढाकाराने सह्याद्रीनी अरेंज केला होता.
Sahyadri farmers produce company.
Sahyadri farmer producer company Nashik, विलासांना आणि त्यांचे सहकारी अझहर तंबूवालाजी सह्याद्रीचे डायरेक्टर यांनी पुढाकार घेऊन आयोजित केला होता आणि याला मॅग्नेटचं पण आर्थिक सहकार्य लाभलं होतं.
बरं, आणि काही शेतकऱ्यांनी दिलं होतं ना?
हो, काही कॉन्ट्रीब्युशन शेतकऱ्यांनी दिलं होतं.
तुम्ही आता तिथली संत्र्याची शेती पाहिलेली आहे आणि तुम्ही सांगत होते की तिथलं सरासरी उत्पादन आहे प्रति 2.5 एकर 70 टनाचं आहे आणि तुमचं 25 टनाच्या वर जात नाही. फरक काय आहे याच्यामध्ये?
सर, आता आपलं उत्पादन सांगायला हरकत नाही. आपण हेक्टरी 25 टन सुद्धा खूप झालं, ॲव्हरेज तर त्याच्यापेक्षाही कमी आहे. पण तिथं स्मॉल फार्मर पण आहेत आणि बिग फार्मर पण आहेत. तिथं लँड सिलिंग सारखा वगैरे काही प्रकार नाही. मी खात्रीनं सांगतो की तिथल्यापेक्षा आपल्याला वातावरण चांगलं आहे, निसर्ग चांगला आहे, जमीन सुद्धा चांगली आहे. ह्या तिन्ही गोष्टी त्यांना आपल्यापेक्षा प्रतिकूल आहेत. म्हणजे जर कधी काळी आपण ठरलो की रोपला पाठीमागं टाकू तर ते कदाचित शेतीतच आपण त्यांना पाठीमागे टाकू शकू, इतकं चांगलं निसर्गानं आपल्याला भरभरून दिलं.
तुम्ही सहलीमध्ये किती शेतकरी होते?
32 शेतकरी होते.
तर स्वतः नितीन गडकरी साहेब सुद्धा होते?
हो हो हो.
हां? आणि विलास शिंदे साहेब सुद्धा होते.
हो हो. महाआर्यनचे ठाकरे साहेब पण होते, विलासांना पण होते आणि बाकी संत्रा बागायतदार आणि काही मोसंबी बागायतदार.
बर. बर. तिथलं उत्पादन आपल्यापेक्षा जास्त का आहे याची फक्त मला लिस्ट सांगा आणि त्यानंतर आपण एका एका मुद्द्यावर चर्चा करू. हां.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तिथं प्लांटिंग मटेरियल.
हां.
तिथले कायदे खूप स्ट्रिक्ट आहेत.
हां.
प्रत्येक रोपाला सुद्धा टॅगिंग, गव्हर्नमेंटचा एक टॅग राहतो, तो लावल्यानंतरच त्याला रोप विकता येतं.
बापरे! म्हणजे काय ते काय तपासणी काय करत असतील ना?
आणि मदर हा अधिकारी येऊन तपासणी करतात आणि हो, आणि प्रत्येक रोपाला टॅग करतात, प्रत्येक रोपाला.
म्हणजे कुठले रोग कीड आहे का? हां. मला त्या रोपावर एक निळं पट्टी दिसली काहीतरी, ती तेजी होती का?
हो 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 हो. आणि त्याच्यात रूट स्टॉक कोणता आहे आणि व्हरायटी काय आहे हे पण मेन्शन असतं.
हां. उत्पादन वाढायचं, वाढ व्हायची करायची म्हटलं की आपण म्हणतो की व्हरायटी बदलली पाहिजे, जात बदलली पाहिजे. एक जात बदलली तुम्ही एका समजा मोसंबीची बदलली, संत्र्याची बदलली तर उत्पादन वाढेल का?
नाही सर, बिलकुल 100% खोटी गोष्ट आहे.
हां? हं.
आपल्याला सगळ्या गोष्टी अडप्ट करावं लागतील. फक्त व्हरायटी बदलून, आता टँगोचं जरी आपण इतकं सांगत असलो, फक्त व्हरायटी बदलली आणि आपल्या प्रॅक्टिसेस त्याच ठेवल्या तर ते यील्ड येणार नाही.
मग हां, हां. हां. नाही, मग तीच कोणत्या प्रॅक्टिस आहेत त्या त्या करतात ते?
तर मदर ब्लॉक आहे त्यांचा पॉली हाऊसमध्ये असतो आणि तो डिसीज फ्री राहण्यासाठी अगदी कंट्रोल कंडिशनला मदर ब्लॉक मेंटेन करतात.
हां. म्हणजे शेडनेट पॉलिहाऊसमध्ये असतो का?
पॉली हाऊसमध्ये असतो मदर ब्लॉक, पॉली हाऊसमध्ये असतो.
म्हणजे ते ज्या ज्या कांड्या आपल्याला डोळे वापरायचे ते ते पॉलिहाऊसमध्ये.
डोळे वापरायचे, पॉली हाऊसमध्ये असतं.
बरं, ही एक घटक झाला. हां हां हां.
हो. त्याच्यानंतर रूटस्टॉक. आता आपण खूप दिवस झाले एक दोन रूटस्टॉकवरच बोलतो.
आता रंगपूर लाईमशिवाय आता आपल्याकडे कुठं काय दुसरं, किंवा आलिमो ते संत्र्यासाठी.
तर त्यांनी एकच व्हरायटी टँगो तीन अलग अलग रूटस्टॉकवर लावून अलग अलग त्याचे रिझल्ट मिळतात.
हां हां
म्हणजे सॉईलसाठी वेगळी, म्हणजे जर आपल्याला हार्वेस्टिंग पुढं मागं करायचं असेल तर रूटस्टॉक बदलला तरी सुद्धा हार्वेस्टिंग पुढं मागं करता येतं.
हां हां. बर, असे स्टॉक त्यांच्याकडे आहे.
असे रूटस्टॉक आहेत.
बर.
म्हणजे काहीचा साईजवर इफेक्ट होतो, तर काहीला हेवी बेरिंग येतं.
हां.
तर सॉईल वाईज आणि तुम्हाला सीझन मागं पुढं करायचे इथपर्यंत त्यांच्याकडे रूटस्टॉक आहे.
बर, मग ते सगळे पेटेंटेड असतील?
नाही, काही पेटेंट आहे, काही नॉन पेटेंट पण आहेत.
हां
डिसीज फ्री प्लांटिंग मटेरियल शेतकऱ्याला मिळतं आणि शेतकरी तेवढा जागरूक आहे.
हां.
स्पेनमध्ये आपल्या इतकाच पाऊस पडतो, काही भागात आपल्यापेक्षाही कमी पडतो.
बर.
शेततळे ही कन्सेप्ट सर स्पेनमधूनच आपल्याकडे आलेली आहे.
हां. बर.
म्हणजे इतकं त्यांना पाणी कमी आहे.
कारण मी तुमच्या फोटोमध्ये पाहिलं क्षेत्र आहे.
हो, ते सर शेततळं 40 कोटी लिटरचं आहे.
हां. बापरे.
म्हणजे तर पाणी तिथं पण कमी पडतं.
हां हां.
तर इतकं सगळं कमी पावसाचा भाग असून सुद्धा ते बेड केल्याशिवाय संत्रा लावत नाही.
मुद्दे झाले.
आणि बेडला कसं आहे की आपण 1 फूट 1.25 फूट केला का आम्ही बेडवर केलो म्हणतो.
हां.
3 फुटाच्या आसपासची बेडची हाईट आहे आणि रुंदी 5 फूट 6 फूट रुंदी आहे. इतका उंच बेड आहे.
बर.
म्हणजे नुसता आपण काय करतो आता आमच्या डाळिंबात आम्ही बेड करतो तर काय फूट 1.25 फूट झाला का आमचा बेड झाला वगैरे.
हां हां हां. ओके.
त्यांचा बेड 3 फूटच्या वरती उंची राहते आणि रुंदी ही 5-6 फुटाची रुंदी राहते.
हां. बापरे.
म्हणजे इतकं पाण्याच्या निचऱ्यासाठी ते हे करतात.
बरं, हां. बेडचा फरक पडतो?
हो, त्यांनी सुद्धा सांगितलं आपल्याकडं दरवर्षी मोसंबीत जी प्रॉब्लेम येते की ऑगस्टमधली होणारी फळगळ, तर ते म्हणे आमच्याकडे जिथं पाणी साचलं तिथं फळगळ होते.
हां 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 हां
तिथंही काही भागात असं राहतंच की एक खोलगट भाग, तर ते म्हणे होते.
खोलगट भाग, हां,
रुस्टॉक सॉईल वाईज आहेत, म्हणजे हो, चुनखड जमिनीचा प्रॉब्लेम तिकडे पण आहे.
हलकी भारी जमीनला वेगवेगळा,
तर त्यांनी असं ठरवून घेतलंय की कोणते रुस्टॉक कधी वापरायचे.
कोणत्या सॉईलला वापरायचे.
हा
हां, बेड सांगितलं तुम्ही, पण बेडवर मला तिथं मल्चिंग दिसली.
हो, सगळ्या ठिकाणी मल्चिंग नाही आहे, पण नवीन जे प्लांटेशन होऊ लागलं आता, कारण की लेबरची समस्या आपल्याकडे प्रचंड आहे, पण आपल्यापेक्षा अतिप्रचंड समस्या त्यांच्याकडे आहे.
हां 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 बर,
म्हणजे त्यांची लेबरची कॉस्ट सांगितली तर ती आपल्या खूपच हायर साईडला जाते.
ते मल्चिंग आहे का ती मॅट आहे? ती वीड मॅट आहे?
वीड मॅट आहे. तर आता नवीन लागवडीत ते पण वीड मॅट वापरू लागले, पण सगळ्याच ठिकाणी नव्हती.
वीड मॅट आहे. बर,
काही जुन्या ठिकाणी अगदी तुम्हाला तणसुद्धा आता झिरो कल्टिवेशनचं त्यांच्याकडे पण तुमचा विषय <laughs> आहे आहे.
हां, आहे का? म्हणजे
मी त्याचे काही फोटोग्राफ सुद्धा काढून आणलेत की हो, आहे आहे.
म्हणजे झिरो कल्टिवेशन आहे तिथं. बरं, हां
म्हणजे तण कंट्रोलमध्ये ठेवता आणि तण वाढू देतात.
हां, पण त्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट आहे त्याचे, SRT तिथं पण आहे.
हो, आहेत आहेत आहे.
आणखी या उत्पादन वाढीचं दुसरं दुसरं सूत्र कोणतं आहे त्यांचं?
प्रुनिंग की आपल्याकडं असा एक समज झाला की सिट्रस क्रॉपला फारसं प्रुनिंग सक्सेस नाही, डिसीज वाढतात, लाईफ कमी होतं.
हां हां
पण त्यांच्याकडं प्लांटिंग मटेरियलपासून प्रुनिंग चालू होतं. प्लांटिंग मटेरियल आपल्याकडं असं आहे की ज्याचं रोप उंच वाढलं त्याला जादा भाव, आणि ते शेतकरी मोठ्या हौशेने घेऊन जातो की उंच रोप पाहिजे.
हां हां बर,
ते अगदी मी फोटोग्राफ्स काढून टाकले की ज्यावेळेस ते प्लांटिंग मटेरियल राहतं तर त्यावेळेसच ते प्रुनिंग शेप देणं तिथून चालू करतात.
हां हां बर.
आणि प्रत्येक झाडाचा सेंटर ओपन असतो, याचा सनलाईट कसा, हे सगळं पॅक आहे, नाही जात.
आता इथं सगळं पॅक आहे, म्हणजे सेंटरला तुमचा सनलाईट जात नाही. पण ते एक राहिलं आपलं, ते रोप किती दिवसाचं असतं त्यांचं?
एक साधारण पहिला रूट स्टॉक आहे तो एक 10-11 महिन्याचा राहतो आणि ग्राफ्टिंग झाल्यानंतर 11-12 महिने, म्हणजे रोप तयार व्हायला कंप्लीट 2 वर्ष घेतात. पण ते सेप कटिंग करून देतात.
2 वर्ष. बर,
आणि त्यांचं अजून एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी ज्या कुंड्या वापरल्यात ते पीटमॉस आणि कोकोपीट आहे, पण ते
हां हां, म्हणजे त्या माती वापरत नाहीत, पीठ मॉस आणि आणि मी ते कुंड्या कशासाठी त्या?
मातीत नाही, कोकोपीट याचं कॉम्बिनेशन आहे. त्या मातीच्या ऐवजी तो वापरलाय, पण त्या कुंड्यामध्ये आपण जर तुम्ही कुणाचाही अगदी भाजीपाल्याचाही रोप बघितला असेल किंवा बाकी आहे, तर आपल्याकडे थोडं वय झालं की रूटचं कॉइलिंग होतं, की त्याच्यात त्या कुंड्याचं डिझाईन असं आहे की मुळी अशी जाते आणि मध्ये एका त्यांनी एक गॅप केलाय असा आडवे हे, की मुळी सरळ खाली जाते.
हां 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 हां
तुम्हाला मुळाचं कॉइलिंग झालेलं त्या फोटोमध्ये अजिबात दिसणार नाही.
मग बरं, असं गोल फिरते फक्त ती, नाही फिरत?
नाही फिरत, नाही फिरत, बिलकुल खाली जाते.
हां, खाली जाते मध्ये.
रूट डिझाईन होतं आणि त्यांनी त्याच्यासाठी कुंडीचं डिझाईन केलंय. म्हणजे इतका बारीक अभ्यास आणि ते बारकाईने काम करतात. कुंडीला त्यांनी शेप दिलाय की बाबा आपण जर जादा दिवस ठेवलं ना तर कॉइलिंग होतं आपल्याकडे, गोल गोल ते मुळ्या फिरताना रूट कॉइलिंग होतं.
हो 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 हां हां हां
त्यांचं रूट कॉइलिंग होत नाही.
बर.
त्यांनी त्या कुंड्याच तशा डिझाईन केल्या की रूटचं कॉइलिंग होऊ नये, मुळी आली की त्याला ताडेल आणि ती खाली जाते.
आणि प्रुनिंगचं तुम्ही म्हणत होते की प्रुनिंगचं काय महत्त्व आहे?
प्रुनिंग सर त्यांचं एक अंतर आहे साधारण 20 फूट बाय 6 फूट किंवा 6.5 फूट, 6 बाय 2 मीटर असं आपण म्हणू.
तर तिसऱ्या
म्हणजे ओळीमधलं अंतर जास्त आहे, झाडामधलं कमी आहे.
हो, झाडामधलं कमी आहे.
आणि आपल्याकडे काय राहतंय?
आपल्याकडं साधारण 15 बाय 15 पासून 18 बाय 18 पर्यंत आता अंतर ठेवतात आणि तिसऱ्याच वर्षी पीक घेणं चालू करतात.
मग त्याचं बरं.
आणि एकरी झाडाची संख्या जादा बसते.
ते पण ते आता प्रुनिंग करायचं म्हणलं की मशीन आली, कसं करतात ते?
जी मोठी झाडं आहे त्याचं सेपचं कटिंग काही ठिकाणी मशीननी करता, पण जो टॉपचा, पण जे सेंटर कटिंग आहे ते हातानेच करावं लागतं आणि हातानेच करता आणि दरवर्षी करतात.
म्हणजे टॉपचा? हां हां. लेबर नाही म्हणता आणि हाताने.
तरी पण त्यांचा लहान रोप लावल्यानंतर अजून एक मी काही हे फोटो दिले, ते झाडाला बेंडिंग करतात 45 डिग्रीमध्ये, हिरव्या पट्ट्या बांधून झाडाला खाली वाकवताय, ह्या अशा हे खाली घेताय, कारण सूर्यप्रकाश त्यांच्याकडं सनलाईट कमी आहे, तर त्यांनी मॅक्झिमम झाडाला सूर्यप्रकाशाचं कसा भेटेल आणि त्याचं फोटोसिंथेसिस करून प्रोडक्शनमध्ये कसं कन्वर्ट होईल याचा पुरेपूर विचार केला.
हां. कशासाठी? सूर्यप्रकाश. म्हणजे हां हां. म्हणजे सूर्यप्रकाश जास्त असेल तर झाड अन्न जास्त तयार करू शकेल आणि जास्त अन्न झालं तर तुमचं उत्पादन पण वाढेल.
हो हो हो.
हां. आणि दुसरी गोष्ट, हवा खेळत राहत असेल तिथं, त्यामुळे रोग आणि किडीचा कमी होतो.
हो, प्रादुर्भाव कमी आहे.
तिथं मी पाहिले की एकदम जे ते झाड मोडतंय का अशी एवढी फळं दिसली मला तिथं.
हो, आणि तरी आधार नाही, तरी 70 टनाला सुद्धा आधार नाही.
आधार नाही. नागपूरला आपण जर पाहतो संत्र्याचं तर त्याला सगळे बांबूच असतात सगळे, मग ती मोडत का नाहीत?
हा, तर बांबूच असतात. नाही, त्यांचं सगळं हे जे सक्सेस आहे ते त्यांच्या प्रुनिंगमध्ये.
हां. प्रुनिंग.
आपल्याला प्रुनिंगमध्ये काम करायला प्रचंड स्कोप आहे.
बर.
आज आपण जवळजवळ शून्यात आहेत, फार कमी बागायतदार वाळलेली काडी वगैरे काढतात, पण सेफसाठी किंवा सनलाईटसाठी कुणीही काम करत नाही, तशा शिफारसी सुद्धा नाहीत.
हां हां हां. बर. हां.
पण त्याच्यावर आपल्याला प्रचंड काम करणं बाकी आहे आणि ते सगळे मिळून केलं तर लवकर होईल.
बर. आणखी काय फरक दुसरा आहे का त्यामध्ये, खताविषयी किंवा मग तिथली मशागत किंवा पाणी काही?
हो, त्यांची सॉईल आपल्यापेक्षा वीक आहे आणि हलकी जमीन आहे आणि चुनखडी युक्त आहे.
हलकी जमीन आहे. बर.
जे तसं सिट्रस क्रॉपला चुनखडी चालत नाही, पण त्यांचं प्रॉपर इरिगेशन आहे आणि प्रॉपर फर्टिगेशन आहे.
हां हां हां.
2 लॅटरल साधारण राहतात.
बर.
जिथं जमीन हलकी आहे तिथं लो डिस्चार्ज ड्रिपर वापरतात आणि जवळजवळ डिस्चार्ज ड्रिपरची संख्या जादा राहते लॅटरलवरती, म्हणजे साधारण 1 फुटावर ड्रिपर आणि लो डिस्चार्ज असतो.
हां. ड्रिपर देत आहे. बर. हां.
आणि फर्टिगेशन खतामध्ये आपण जी खतं वापरतो तीच तिथं आहेत, म्हणजे खतामध्ये फार काही मोठा फरक नाही.
बर बर. हां बर. फरक नाही. नाही, पण तिथलं वातावरण आणि आपल्या वातावरणामध्ये काय फरक असेल ना?
हो, तिकडं थंडी जादा आहे, पण उन्हाळा काही दिवस तिकडं पण 40-41 जातो.
हां, कसं आहे? हां. जातो.
हो, आणि अजून एक सांगतो सर की तिकडेही दुष्काळ पडतो.
हां हां.
आम्ही ज्या फार्मवरती गेलो होतो ते साधारण 400 हेक्टरचा फार्म होता आणि 2 वर्षापूर्वी तिथेही दुष्काळ पडला होता.
बर.
ते झाडाचा रिकट घेता ही कन्सेप्ट मलाही लाज वाटली की आपल्याला इतक्या दिवसात आपणही झाडं तोडली, हे का नाही सुचलं की ज्या वर्षी दुष्काळ असेल तर आपल्याकडे बागा काढून टाकतात.
हां.
तर त्यांनी सरळ हे जे फाटे फुटलेत हे जे फाटे फुटलेत इथपासून बागाचा कम्प्लीट रिकट घेऊन टाकला.
खाली खाली. हां. म्हणजे साधारणतः 1 मीटरपर्यंत बूट ठेवायचं.
हा, जिथून फाट्या फुटल्यात तिथून एक 1.25 फूट ठेवलंय आणि पूर्ण झाड काढून टाकलं आणि फक्त 10% पाण्यामध्ये बाग जगते आणि पुढल्या 1.5 वर्षात ती प्रोडक्शनला येते आणि पाण्याची गरज अत्यंत कमी होऊन जाते, जगते.
हां. हां. म्हणजे थोड्या पाण्यावर जगते ते.
म्हणजे 10% म्हणले ते बोलताना, 10% पाण्यामध्ये
बरं. मग 10% पाण्यामध्ये दुष्काळ ह्याच्यामध्ये तुम्हाला ते झाड टिकून ठेवता येते.
टिकून ठेवता येत आहे. आपल्याकडे बागा काढता तर हा एक खूप मोठा हे दिसला.
हां. बरं.
आता ह्या कुठं ज्यांना पाणी कमी पडेल असेल तर हे प्रयोग आपल्याकडे झाले पाहिजे.
हां. हां. तुम्ही जे गेलते त्यामध्ये कुठल्या वाहन वगैरे काय पाहिले असतील ना, काय वैशिष्ट्य त्या वाहनाचं?
तर म्हणजे आम्ही गेलो होतो टँगो व्हरायटीसाठी.
हां.
टँगो ही सध्या संत्र्यामध्ये जगभर पॉप्युलर झालेला वाण आहे.
हां. हां.
एक तर त्याची उत्पादन क्षमता उच्च आहे, सीडलेस वाण आहे, चांगला TSS आहे, गोडी चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला युनिक चव पण आहे आणि कलर शानदार आहे.
हां. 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 हां.
फक्त जर आपण त्याची चुकच काढायची म्हणलं तर थोडीशी साईज आपल्या संत्र्यापेक्षा छोटी साईज दिसते, साधारण 80-90 ग्रॅमची साईज आहे, आकार थोडा छोटा आहे जर चुकच काढायची म्हटलं तर.
हां. बर. बर.
नाहीतर बाकी कोणत्याही अँगलनी ती आपल्याला even keeping quality, colour, taste या सगळ्या अँगलनी तो वाण पुढारलेला आहे.
उजवा आहे आणि ती साल कशी
उजवा सहज आपल्या संत्र्यासारखी अगदी सहज निघते.
सोलता येते.
हो, पण नाही, आता त्याचा दोन्ही अँगलनी उपयोग आहे सर.
मग त्याचा उपयोग काय काय हां.
आपल्याकडे ज्या पर्टिक्युलर मोसंबीच्या व्हरायटी आहेत ह्या प्रोसेसरला चालत नाही.
हां.
संत्र्याच्या सुद्धा बिया असल्यामुळं त्याच्यातला बियाचा कडवटपणा ज्यूसमध्ये येतो.
हां.
तर त्या दोन्ही पर्पज आहे त्यांचाही. AB1 मार्केटलाच जातो फ्रेश फ्रूट म्हणून आणि नंतर राहिलेल्या वाणाचं प्रोसेसिंग होतं.
हां. हां.
म्हणजे एकच वाण पण दोघालाही चालतो.
मग आता तुम्ही सहल घेऊन गेलते तर उद्देश काय होता?
तोच की टँगो व्हरायटी इथं आता सह्याद्रीने आणलेली आहे. ती सध्या आता क्वारंटाईनमधून बाहेर येईल आणि पुढल्या वर्षीपासून कदाचित ती फील्डवर येईल.
बर.
आणि तो वाण पेटेंटेड आहे सर.
ती पेटेंटेड आहे का ती? बर.
ती सेमिलेस कंपनी आहे, मी तुम्हाला नाव देतो.
हां. हां.
ते कंपनीचा तो पेटेंटेड कॅलिफोर्नियाला रजिस्टर्ड वाण आहे आणि त्यांचे काही रूटस्टॉक सुद्धा पेटेंटेड आहेत आणि अजूनही त्यांच्या काही संत्र्यामध्ये पेटेंट व्हरायटी आहे, ॲव्होकॅडोमध्ये पेटेंट व्हरायटी.
बर. हां. अलीकडे.
आपल्याकडं हॉर्टिकल्चरमध्ये प्रायव्हेट कंपन्या काम करत नाहीत.
हां.
याचं कारण असं आहे की समजा एखाद्या कंपनीने एखादा वाण शोधला तर शेतकऱ्यांनी लावला की परत त्याला कंपनीकडे पुढले 10-15 वर्षे जावं लागत नाही आणि मग कोणतीच कंपनी हॉर्टिकल्चरमध्ये काम करत नाही.
हां.
तिकडं त्यांच्याकडे पेटेंटचं कल्चर आहे, कायदे आहेत, कायदे फॉलो होतात, म्हणून तिथून प्रायव्हेट कंपनीच हॉर्टिकल्चर व्हरायटी काढतात आणि त्यांची रॉयल्टी त्या ब्रीडरला, त्या कंपनीला मिळत राहते.
बर.
त्याच्यामुळं आपण व्हरायटीत खूप मागं पडत चाललो आहोत.
तुम्ही तुमचंच उदाहरण आहे, तुम्ही ती शरद किंग काढला डाळिंबाचा वाण, एकदा नेलं की 30 रुपये विकत बसते शेतकरी.
हा, आणि कायदा आहे नाही विकायचा, पण ते फॉलो होत नाही.
हां. तर
आणि तिकडं तंतोतंत कायदे फॉलो होतात म्हणून कंपन्या रिसर्च वरती पैसा खर्च करतात आणि नवे वाण काढतात.
Patented variety Sahyadri farmers producer company नाशिकने आणलेली आहे.
हो.
ती शेतकऱ्याला विकणार.
हो.
म्हणजे त्याची जी कलमं आहेत, रोपं आहेत, साधारण काय भाव काय राहतील त्याचे?
हो. नाही सर, अजून ही सगळी पॉलिसी ठरवाची बाकी आहे, पण बहुतेक सह्याद्री त्याला बायबॅक पण घेईल आणि त्या ब्रीडरला काही रॉयल्टी द्यावं लागेल.
डिस्क केलेलं नाही. हां. हां.
पण आता ते सह्याद्री ज्यावेळेस फार्मर ॲग्रीमेंट चालू होतील त्यावेळेस सगळी पॉलिसी डिक्लेअर करतील.
हां. मग ते रॉयल्टी पर प्लॉट असते ना ही?
पर प्लांट नाही सर, यील्डवर आहे.
हां. यील्डवर आहे.
तुमचं यील्ड किती आलं किंवा तुमचे पैसे किती झाले त्याच्या अगेन्स्ट रॉयल्टी द्यावं लागते आणि ती दरवर्षी द्यावं लागते.
हां. मग आता यील्ड कसं, मग यील्ड कसं तपासणार ते?
ते सह्याद्रीवाले आता त्याच्यावर कंट्रोल अथॉरिटी, कारण की जगभर हे चालू आहे मॉडेल, हे भारतासाठी नवीन आहे सर.
हां. बर. बर.
आता असंच सुद्धा आलंय भारतात.
बर.
आता सध्या 50 व्हरायटी पेटेंटेड व्हरायटी आलेल्या आहेत.
बर.
तर आता आपल्याला ते रॉयल्टी द्यायची कन्सेप्ट ऍक्सेप्ट करावं लागेल.
बर. करावं लागेल, उत्पन्न पैसे मिळतील ना.
हो.
कुठं 25 टन एकर हेक्टरी आणि कुठं आहे 70 टन हेक्टरी, मोठा फरक आहे ना.
हा. आणि रेटमध्ये सर,
हो, क्वालिटी.
रेटमध्ये एक्सपोर्टचे चान्सेस.
हां, मग ती क्वालिटी चांगली असल्यामुळं प्रोसेसिंग आणि खाण्यासाठी पण त्याला पैसे पण चांगले मिळणार.
हो हो. गडकरी सरांनी त्या दिवशी बोलताना विषय सांगितला, आपण सध्या 20,000 कोटीची फळं इम्पोर्ट करतो, पण ॲग्रो प्रोड्यूसची जर टोटल व्हॅल्यू केली तर ती 60,000 करोडच्या वर चालली आहे. इतकं मोठं आपण फ्रुट्स आता इम्पोर्ट करू लागलो.
इम्पोर्ट करावं लागणार, बरेच फळं इम्पोर्ट. आणि ह्याचा सीझन आपला आणि त्याचा वेगळा आहे का?
हां, तिथं 3च महिने संत्र्याचा सीझन चालतो, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च.
हां. बर.
पण ते बाकी देशात सुद्धा ती कंपनी आफ्रिकनमध्ये विकते, काही बाकी युरोपियन कंट्रीमध्ये विकते.
हां, बर.
तरी पण आपल्या क्लायमेट आणि भारताचं हे पाहता आपण त्यांच्यापेक्षा स्पॅन नक्कीच मोठा करू शकतो.
हे जी फळाची जी काढणी आहे ती कोणत्या प्रकारे होते, नंबर 1चा मुद्दा. आणि नंबर 2चा मुद्दा असा आहे, हे जे विक्री व्यवस्थापन जे आहे ते कसं केलं जातं
तिथं हार्वेस्टिंगला लेबर शॉर्टेज आहे, तर तिथं हार्वेस्टिंग आता कंपन्याला देतात, म्हणजे हार्वेस्टिंगची कंपनी राहते,
आणि ते मॅन्युअलीच करतात.
मॅन्युअली करतात. म्हणजे कंपनीला टेंडर द्यावं लागतो की आमचा बाग हार्वेस्ट करायचा आहे आणि ती कंपनी संबंधित लेबर घेऊन हार्वेस्ट करते,
हां. मग ते बरं, ते म्हणजे टनावर पैसे.
टनावर पैसे.
बर.
आणि संबंधित कंपनी स्पेनमध्ये लेबर नाही तर बाहेरच्या देशातून लेबर आणते.
त्याला आफ्रिका जवळ आहे का?
की प्रोसेसर आणि शेतकऱ्याचं नातं कसं आहे ते अत्यंत उत्तम कोऑर्डिनेट आहे, अत्यंत त्यांचा चांगला संबंध असतो की प्रोसेसरला काय लागतं, शेतकऱ्याच्या काय अडचणी, ते समन्वयाने काम करतात.
हां. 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 बर.
आता आपण डाळिंबात काम करतो तर एक्सपोर्टरला काय लागतं हे आजही थोडे शेतकरी जर सोडले तर फार खालच्या शेतकऱ्याला माहीत नाही.
हां. हां. माहीत नाही.
म्हणजे हा गॅप आहे, तिथं गॅप नाही, ते सोबत काम करतात.
हां. प्रोसेसिंगच्या व्यतिरिक्त काय फ्रेश फ्रूट पण विक्री होत असेल ना?
हो, कोणताही फ्रूट क्रॉप आहे ना सर, वरचा जो टॉपचा माल आहे तो फ्रेशसाठीच जातो.
हां.
पहिले 2 ग्रेड फ्रेशसाठीच जातात.
बर. बर.
आणि अजून एक वैशिष्ट्य, आपल्यासारख्या FMC तिथं नाही आहेत.
फार्मर प्रोड्युसर कंपनी
तिथं एकतर प्रायव्हेट किंवा शेतकऱ्याचे गट, तर ते फ्रूट ब्रँडिंगने विकतात. म्हणजे ब्रँड असतो तुमच्या बॅगवर, कुणाची व्हरायटी आहे, कुणी मार्केट प्रोड्यूस केली, ती कुणी विकतंय, असं तुम्हाला बॉक्स 2 किलोचे, 1 किलोचा, 5 किलोचे असे ब्रँडनी फ्रूट विकतात.
प्रोड्यूस केली. हां. की आपल्याकडे फळगळ मोठा प्रॉब्लेम आहे, सिट्रस कँकर किंवा झाडाची मर, असं कधी आहे का हो?
फार क्वचित काही बागा दिसल्या, पण तिथं नाही आहे.
हां.
तिथं न्यूट्रिशन मॅनेजमेंट खूप चांगलं करतात, सॉईलचं तर टेस्टिंग करतात, लिपचंही करतात आणि बायोपेस्टिसाईडवर पूर्ण भर आहे.
हां.
उलट आपल्यापेक्षा ते पेस्टिसाइड कमी वापरतात. शेवटचे जवळजवळ 60 दिवस ते केमिकल पेस्टिसाइड न वापरता बायोलॉजिकलवर अवलंबून आहे. आपल्याकडे बायोलॉजिकलचे रिझल्ट चांगले आहेत, पण आपल्याकडे बायोलॉजिकल कंपन्याच्या औषधीला क्वालिटीबद्दल थोडेसे डाऊट राहतात.
शंका.
तर तिथं बायोलॉजिकलचा वापर खूप चांगला आहे आणि ते जे प्रोडक्शन करतात ते स्वतःच्या देशासाठी आणि पूर्ण युरोपसाठी एकच नॉर्म्स आहेत. आपल्याकडे कसं आहे, म्हणजे डाळिंब जर युरोपसाठी करायचं तर मी वेगळ्या पद्धतीने कल्टिवेट करतो, भारतात विकायचं तर मग रेग्युलर चालू देतो.
रेग्युलर करतो.
तसं नाही, तिथं स्पेनमध्ये विकायचं तर तोच ऍक्ट आहे आणि युरोपला विकायचं तर तेच आहे. मग त्याच क्वालिटीचं देशात सुद्धा विकलं पाहिजे.
पण आता तिथं लेबर कॉस्ट जास्त आहे म्हणतात, उपलब्ध नाही म्हणतात, बाकीच्या वस्तू पण महाग आहेत, त्यामुळे तिथली जी प्रति एकरी उत्पादन खर्च आहे तो जास्त असेल.
हो.
हा,
हो, इव्हन पाणी पण महाग आहे.
पाणी पण महाग आहे, इरिगेशनचं
हो हो. फक्त एकच गोष्ट स्वस्त वाटली, तिथल्या जमिनीचे रेट आपल्या जमिनीपेक्षा स्वस्त आहे, पाणी पण महाग आहे.
पाणी पण महाग आहे.
उलट कायदा असा आहे की जर तुम्ही कॅनॉलचं पाणी वापरत असाल तर तुम्हाला विहीर किंवा बोरवेल घेता येत नाही, तुम्ही एकच सोर्स वापरला पाहिजे.
हां
आणि तुम्ही किती लावलं हे सरकारला कळावं लागतं आणि सरकार त्या हिशोबाने तुम्हाला पाणी देतं, मोजून देतंय.
हां, मोजून देते. हां,
आणि जर दुष्काळ असेल तर ते कमी पण करतंय.
मग त्यांचा उत्पादन खर्च जास्त आहे, आपला तर निश्चित कमी येईल.
हो, नक्की कमी आहे.
हां, उत्पादन, कारण लेबरचा खर्च कमी आहे ना.
हो.
कारण आता जे साऊथ आफ्रिका एक्सपोर्ट करते बऱ्याच ह्याला देशांना, युरोपियन कंट्रीला, आफ्रिका खंडातले जे देश आहेत काही मोरोक्कोसारखे वगैरे, तर तिथं लेबर कॉस्ट कमी आहे, त्यामुळे त्याचा उत्पादन खर्च कमी स्पेनपेक्षा, त्यामुळे ती कमी पैशामध्ये सुद्धा बाकीच्या देशाला एक्सपोर्ट करू शकतात.
हो. हो. कमी आहे. हो. हो.
तीच कंडिशन आपल्याला सुद्धा लागू होते.
हो हो. म्हणूनच मी म्हणलं की कधी काळी जर आपल्याला युरोपला पाठीमागं टाकायचं ठरलं तर आपण शेतीत टाकू शकतो.
हां हां,
आपल्याजवळ ती स्ट्रेंथ आहे
फक्त सगळी टेक्नॉलॉजी उत्पादन वाढीची.
सगळी. हा, आपल्याला म्हणजे exporter, processor, universities, research station, शेतकरी यांनी सगळ्यांनी एकत्र काम करावं लागेल.
हां, बनवणी चालणार नाही.
हा, आणि तिकडं तर अजिबात चालत.
हां
तर स्पेन द्राक्षात सुद्धा उत्पादनावर आघाडीवर होता आणि युरोपियन मार्केट स्पेनच्या ताब्यामध्ये होतं. पण मागच्या काही वर्षात आपल्या द्राक्ष बागायतदारांनी इतकं चांगलं काम केलं की आता स्पेनमधला एरिया घटतोय आणि मोठ्या स्पीडनी घटतोय. भारतीय द्राक्षामुळं आपली चांगल्या क्वालिटीची, उत्तम दर्जाची आणि रेटनी स्वस्त द्राक्ष युरोपमध्ये जात आहे. तर आता स्पेनमधला एरिया घटलाय, तर तेच काम आपण संत्र्यात सुद्धा करू शकू. जे द्राक्ष बागायतदारांनी काम केलं तेच जर आपण संत्रा आणि मोसंबी उत्पादकांनी त्या लेवलचं काम केलं तर येणाऱ्या काही काळात आपण टँगो लावून स्पेनला टक्कर देऊ शकतो किंवा त्यांच्यापेक्षा चांगलं प्रोडक्शन करू शकतो.
हां हां
तिथं एक कायदा आहे, ते झाडाची उंची 2.5 ते 3 मीटरच्या वरती जाऊ देत नाही. सॉरी, 3.2 किंवा 3.5 मीटर समजा, 11-12च्या फूटवर जात नाही.
हां हां हां
तर मी म्हणलं त्यांचं कारण काय आहे, तर ते म्हणे लॉ आहे.
हां
म्हणलं आमच्याकडे असं सीडी लावता आणि तोडतो आम्ही.
हां हां.
ते म्हणे लॉ आहे, लेबरला सीडी लावून हार्वेस्ट नाही करतायत आणि तो फॉलो होतो.
तुमच्याकडे संत्रा बागायतदाराचे जी संघटना आहे ते ठाकरे साहेब वगैरे सगळे होते, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
हो हो.
त्यांचे मी कमेंट्स घेतले सर, विदर्भातल्या 3 शेतकऱ्याच्या, मी तुम्हाला देतो. त्यांचंही म्हणणं आहे का, ते म्हणे आम्ही इतके दिवस जे केलंय त्याच्या कल्पनेच्या पलीकडे, असा शब्द त्यांनी वापरला.
जमीन आपल्या चांगल्या आहेत हा, त्यामुळे आपलं उत्पादन निश्चित 70 टनाच्या वर सुद्धा येऊ शकतं.
काही गोष्टी आपल्या क्लायमेटमुळे चेंज होऊ शकतात. जे एखाद्या वेळेस साईज वाढेल, कलर कमी येईल किंवा शुगर कदाचित वाढेल, असे काही गोष्टी चेंजेस होऊ शकतात.
कमी.